आणि मला काय आवडलं, ही जी लादी तयार झाली, काय आहे
फक्त करायला आलं ना तर हे जेवढं सोपं काहीच नाही.
टॉनिक, हिरवं आणि मका,
तुडवून तुडवून ह्याची पावडर होते आणि गादीसारखं तयार होते.
हा म्हणजे त्याची गादीसारखं तयार होतं. शेतकरी बांधवांनो, हे आहेत आपले दयाभाऊ, जे की वीरकर डेअरी फार्मचा पूर्ण कारभार पाहतात. अगदी चारा नियोजनापासून ते गायींच्या शरीर स्वास्थ्यापर्यंत आणि दुधाचं नियोजन हे सगळं पाहतात. आपण आज यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दयाभाऊ, आता एक गोष्ट मला सांगा की भरपूर डेअरी फार्म असे बंद पडलेले आहेत, पण तुमचा डेअरी फार्मचं नाव सोलापूर जिल्ह्यात निघतंय, चर्चेला जातंय आणि तुमच्या चाराचे नियोजन बघण्यासाठी शेतकरी तर रोज येत आहेत, हे आम्ही पाहिले. नेमकं कसं नियोजन केलं आणि तुमचा डेअरी फार्म यशस्वी कसं काय झाला, काय सांगता शेतकऱ्यांना?
डेअरी फार्मसाठी चारा महत्त्वाची गोष्ट आहे.
हां
तर चारा आपल्याला कसा पाहिजे, त्यांचा आहार कसा पाहिजे की जेणेकरून ऊस नुसता ऊस नाही जमत, तर त्यासाठी मक्का पाहिजे, वल्ली मुरघास पाहिजे.
हां हां
तर ह्या गोष्टी आता समजा जर दुष्काळ पडला म्हणजे पाणी संपलं विहिरींचं, उन्हाळा पडला, मकाचं पीक येत नाही.
बरोबर.
तर मकाचं पीक येत नाही त्यासाठी मुरघास करून ठेवलेला आहे.
बर
पण मुरघासाला जरा रिझल्ट जरा थोडासा कमीच.
बरोबर. हां,
मग त्यासाठी आम्ही काय केलं, जगदंबा हायड्रोपॉनिक्सची चर्चा करून ते त्यांचा सेटअप तयार केला आहे हायड्रोपॉनिकचा.
हे हायड्रोपॉनिकचा. हां
तर ही सेटअप केल्यापासनं चिकातल्या मकाचं कसं असतंय खाद्य, त्या प्रकारे ही खाद्य तयार करून ठेवले.
हां हां हां
ही खाद्य जनावरांना एक नंबर पौष्टिक पण आहे आणि आहार बी चांगला आहे.
हां
आणि दुसरी गोष्ट ही मोड आलेल्या ह्याच्यासारखं धान्य आहे ती चिकातल्या मकासारखं ह्यांना जनावरांना त्याचा एक आहार मिळतो तो, त्याच्यामुळं ते दूध वाढायचं, फॅटचं ते सगळं प्रमाण व्यवस्थित चालतंय सगळं.
हां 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 प्रमाण वाढलं. हां, मग त्याला दुधाला भाव आला त्याला.
आणि त्या दुधाला ह्यानं म्हणजे पावसाळ्यातला आहार जे आहे ती प्रकारच मिळाला आहे हायड्रोपोनिक उन्हाळ्यात.
हां, उन्हाळ्यात. हां, म्हणजे जे पावसाळ्यात तुम्ही जी मका देणार आहेत ती उन्हाळ्यात मिळाली.
आणि हां उन्हाळ्यात मिळाली तर कारण उन्हामुळे येत नाही ना मका जास्त, तर ही मका आता आम्ही अशा प्रकारे तयार केली की डायरेक्ट कणसातला चिकातला तारा चाराच भेटतोय त्यांना.
हां हां बरोबर आहे. आता एक गोष्ट आहे की आता तुमच्याकडं चाळीस पंचेचाळीस ते पन्नास गाई दुधाच्या आहेत, तर एका गाईला हे जी चारा आहे हायड्रोपॉनिकचा, आपण असा हे आपण पाहतो हे हे पाहतो ह्या ट्रे, आता ही जी ट्रे एका दिवसाला किती चारा देतात गाईला हे?
ही एका दिवसाला दोन गायींसाठी ट्रे साधारणतः ह्यो दहा किलो भरतोय एका ट्रेमध्ये.
हां, दहा किलो एका ट्रेमध्ये. हां
जर हलकी गाय असेल, कमी कोट्याची बारकी, तर तिला ह्यो दोन गायांसाठी एक ट्रे वापरला जातो.
हां, बारकी. हां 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 हां
मोठी जर असेल तर मग तीनमध्ये दोन टाकावं लागतं.
म्हणजे तीन गायीमध्ये दोन ट्रे.
तीन गायीमध्ये दोन ट्रे वापरायला लागतील.
दयाभाऊ, आता एवढ्या मोठ्या गायीत तुमच्याकडं तुमचं हे दिनचर्या कशी चालते नेमकं? दिवसभराचं काम शेड्यूल कसं चालतं?
तर सकाळ पहाटे चार वाजता चालू होते.
पहाटे चार वाजता.
चार वाजता चारपासून साधारणतः एक दीड तास कटर करून दावणी भरायच्या.
हां हां
आणि नंतर मग साडेपाचला गुरं आत येतात.
हां
गुरं साडेआठ पाचपासनं सहापर्यंत सगळे बांधून होते.
हां
आणि नंतर मग ते कुटी बांधलेले खाऊन डायरेक्ट झाले एक तासाभरानं सात वाजता दूध चालू
सात वाजता दूध काढायला सुरू होतं.
सुरू होतं.
हां
सात वाजता दूध सुरू केलं का नंतर थोडासा एक मध्ये ब्रेक घेतो.
हां
ब्रेक घेऊन नंतर पेन टाकून घेतो सगळी.
हां हां
डायरेक्ट मुक्त गोट्यात सोडून देतोय बाहेर.
बाहेर हां
तर तिथं पाण्याचा ही केलेला आहे हौद.
हौद,
त्या हौदमध्ये पाणी सोडलेलं असतं या इथंच. गाय येते त्या डायरेक्ट पाणी पिऊन पिते.
ज्याला प्यायचे त्या हौदावर जात्यात.
हो, गाया पूर्ण अशा आराम करते ते निवांत.
आता मी एक प्रश्न विचारणार आहे की जे मुक्त गोठाची संकल्पना आहे गायची, ही कशामुळं, त्याचे फायदे काय असतील, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याचा फायदा म्हणजे मुक्तमध्ये त्यांना दिवसात आता दावणीला बांधून कसं एकदा पाणी देऊन जाणार आपण, परत पाणी देऊ शकत नाही.
हो हो
आणि जरी ठेवलं तरी ती कटाळणार, जरा आत बांधून राहते ती.
बरोबर आहे.
अशा आता मुक्तमध्ये कसं फिरून इकडं तिकडं घासून एकामेकाला शी करून जर ताण लागली तर ती ताण लागल तेव्हा जाऊन गाय पाणी पिऊ शकते.
फिरायचं, उड्या मारायच्या. हा
आणि बसायला ह्यांना एकदम आता तुमच्या कोब्यापेक्षा शी असं खत टाकलेलं आहे, ते शेण पडलेलं आहे, तुडवून तुडवून ह्याची पावडर होते आणि गादीसारखं तयार होते.
हाय खाली पडलेलं. हां हा म्हणजे त्याची गादीसारखं तयार होतं. हां हां हां
आणि त्याच्यावरती बसून लोळून अगदी आराम करून फ्री राहते ते, कुठं खत पडत नाही अंगाला, कुठं काय नाही, निवांत आरामशीर बसून फ्रीमध्ये रवत करते ती. मध्ये
एकदा गाई सकाळी दूध काढून बाहेर काढल्या की मस्त सकाळ कवळ्या उन्हाला कुदळत्यात, हे करत्यात.
हां हो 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 निवांत एकदम फ्री.
हां आता आपल्या गाईच्या कारोडी किती येतात आपल्याकडे?
कालवडी आता माझ्याकडे तीस आहे ते आमच्याकडे तीस कालवडी.
तीस कारोडी. आता कारोडीचा व्यापार करता की तुमच्या गोट्यातच ठेवता?
नाही नाही, गोट्यातला जेणेकरून जो आपल्या गोट्यात माल तयार होतोय तोच माल आपल्याला गाय तयार करून ठेवायचे.
हां
तर ती गाय तयार करून ठेवलेली आहे आपण, ती गाय ती आजारी पडणार नाही.
हां आता आता एक महत्वाचा प्रश्न आहे की जे शेतकऱ्यांना पडतो, ह्याचं ब्रीडिंगवर काम कसं करता?
ब्रीडिंगवर सध्या आता आम्ही वळू पाळलेला आहे, इंजेक्शन ठेवलं होतं, पण सध्या सगळी म्हणते ती इंजेक्शन ही भरूया ती भरूया, काय गायांना हां दोन हजार काय अडीच हजार तीन हजार.
हां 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 भरपूर प्रकार निघले त्यात.
तर ह्या सिमेसपेक्षा आम्ही एक वळू ठेवलाय चांगला भारीपैकी,
हां तर वळूनच ब्रीडिंग करायचं.
वळूनच आता ब्रीडिंग करायचं. आणि त्या वळून ज्यावेळेस होणार आहे त्या कालवडी, त्या कालवडीचं नुसतं असं बघितलं तर
ठीक आहे, आता आपल्या समोर दिसतातच की एकदम ताज्या ओपन ठेवलेल्या आहेत कारोडी.
ओपन, पण ती आता आम्ही वळू ठेवलाय ना, आता जे इथून पुढं जे होणार आहे तो जर बघितला ब्रीडच्या कालवडी सगळ्या जलमणाऱ्या तर अशा एक नंबर दिसणार.
हां हां. आता मला सांगा की गाईचा ओपन गोठा वेगळा आहे आणि कारोडीचा वेगळा आहे, दोन वेगवेगळे कशामुळे केले?
कालवड वेगवेगळं कालवडींसाठी गोठा म्हणजे कालवडींचं खुराक वेगळं दिलं जाते, त्यांचं म्हणजे कप्प ज्या दुधाच्या कालवडी येते त्यांना दूध पाजावं लागते, दुसऱ्या कालवडी येऊन त्यांना ही करते, जे त्याच्यापेक्षा मोठे आहेत पेंड खाताना म्हणजे मुक्त आहेत सगळे, पेंड खाताना ते बारक्यांना खाऊ देणार नाही.
हां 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 हां.
त्यासाठी तीन प्रकार ठेवलेले आहेत, लहानमध्ये लहानचा आहे, दूध पिणार आहे ते ती एकदम साईडला, परत त्याच्यापेक्षा मोठे आहे ते ती साईडला, आणि खात खाते आहे ते ती एकदम साईडला, आणि जी भरायला आलेत जी भरलेत ती पण साईड,
म्हणजे एकदम जे का हां हां आणि एकदम मोठ्या झालेल्या वेगळ्या साईडला, म्हणजे चार कप्पे आहेत. हां हां, म्हणजे सगळे.
सगळं साईडला.
आता हे एवढं जी पाचशे सव्वा पाचशे लिटर दूध निघतं, ह्याचं मार्केटचं कसं आहे, दूध कुठं घालतात त्याच्याबद्दल काय सांगाल?
दूध डेअरीला जातंय डायरेक्ट, केंड इथं भरून डायरेक्ट त्यांची गाडी येऊन घेऊन जाते जागेवर,
हां, आपल्या जागी येऊन गाडी घेऊन जाते, म्हणजे आपण दूध काढायचं आणि आपलं दारा ठेवायचं.
दारात ठेवायचं.
की तुम्ही हे हायड्रोपॉनिकचं जी हे सेटअप केलंय, आता हे सेटअप सुचलं कसं काय तुम्हाला? हे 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 कुणी मार्गदर्शन केलं हे सेटअप?
हे आता कसं आहे, आम्ही आणि मालकांनी दोघांनी मिळून विचार केला की हिरवा चारा ह्याच्याबद्दल काय करता येईल.
हां हां
मग जरा घेऊन घेऊन डोक्यात मग नंतर आम्ही हायड्रोपोनिकचं नियोजनवर भर दिला, जरा बघितलं तर त्याच्यामध्ये आम्हाला जगदंबा हायड्रोपोनिक ही जरा सापडून आलं की, कारण ह्याच्यापासून जरा बघूया ट्राय करून म्हणून.
हां हां
मग आम्ही ती ट्राय घेतली त्यांच्याकडून, त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला की असं करूया तसं करूया, म्हणून आम्ही सेटअप टाकलाय.
हां. आता हे किती ट्रेचा सेटअप आहे हो?
ही साधारण शंभर ट्रेचा सेटअप आहे, वाढवायचा इथं अजून, कारण आम्हाला आता सध्या दोनशे किलो माल होईल तर साधारणतः आम्हाला पाचशे किलो तयार करायचा आहे वन टाईम.
शंभर ट्रेचा. आता कारोडीचे आता लागल्यात, वाढल्या कारोडी समजा.
कालवडींसाठी चालू करणार आहे आणि दुधाच्या गायांसाठी सगळ्यांसाठी एक पाचशे किलोचा चारा रोजचा ह्याच्यातून तयार करणार आहे,
अच्छा, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा आणि गाईचं दूध तर शंभर टक्के देणार, ते सगळं टॉनिकच.
त्यासाठी आम्हाला वाढवायचं आहे.
आणि हे सगळे हे बा शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे बघा, हे निस्ती गादी काय आहे, प्युअर सोनं हे, प्युअर, हे पा, हे पा, प्युअर सोनं हे पा, हे आणि जपान आहे हातात दहा बारा किलो असेल जवळपास.
हो हो
आता मला सांगा की हे जे हायड्रोपॉनिक आहे तर एका ह्याच्यात एका ट्रेमध्ये किती किलो चारा असतो साधारणतः? ह्यो?
साधारणतः दहा अकरा बारा पर्यंत जात.
हा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. हे हायड्रोपोनिक चाऱ्याचं एवढं महत्त्व आहे. हे पहा, तुम्ही अगदी ह्याची रुंदी पाहिली तर एक चार फूट आहे आणि यू आकारात त्यांनी एवढ्या जागेत हे हायड्रोपॉनिक केले. जसं तुम्ही पाहतात हे जी मावशी लावायला लागलेत ना आता, त्यांनी ते टपात मका धुतली, त्याच्यानंतर त्यांनी इथं पांगवली हातानं, त्याच्यावर पोताडी झाकलेत ओले करून, आणि जी आदल्या दिवशी जी टाकलेली मका आहे ती उचलून त्यांनी ह्या ट्रेमध्ये व्यवस्थित भरली अंदाजाने आणि पुन्हा इथं ट्रेमध्ये लावला. ज्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तिसरी बघतात की असा वारणे जी लपलप चारा हलतोय अशा पद्धतीत चारा तयार होतो. म्हणजे भर उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही हिरवीगार मका अतिशय कमी जाग्यात अगदी गुंठ्यात एकरात तुम्हाला मका पेरायची गरज नाही, एवढूशा कमी सेटअपमध्ये तुम्ही हे करणार आहेत. प्लस टॉनिक आहे, दुधाला फॅट बसतोय आणि ही जी दहा बारा किलो मका आहे, तुम्ही जर छोटी गाय असेल तर दोन गाईत, जर छोट्या गाय असली तर तीन गाईमध्ये दोन ट्रे आणि मोठी दुधाची असेल तर एका गाईला एक ट्रे. हे जी त्यांचं नियोजन चालतंय ह्याच्यामुळे त्यांच्या दुधाचाच पाचशे ते सव्वा पाचशे लिटर दूध आहे. आता मला सांगा, हे सेटअप केलंय तुम्ही, ह्या सेटअपला किती खर्च आला?
एक साठ सत्तर हजार रुपये आला असेल खर्च.
हां, म्हणजे किती ट्रे घ्यायचे त्याच्यावर अवलंबून आहे.
हा, ट्रे घेईल त्याच्यावर अवलंबून.
आता मला सांगा तुमच्याकडं हां
आणि ह्याचा एक फायदा होतोय की आता उन्हाळ्यात विहिरीला पाणी नाही, पाणी ह्याला दिवसाला फक्त हजारच लिटर वापरायचं
हा इतक्या गाईला
इतक्या गायला, ह्या चाऱ्यासाठी एवढ्या. तर ह्याच्यात पाण्याचा बी कमी कमी विहिरीत कमी पाणी आहे, तर कमी पाण्यात आता शेतीला देऊन जास्त पाणी लागेल ह्याला, तर ही कमी पाण्यात चारा तयार होईल जाग्यावर.
म्हणजे तुम्ही हां हो हो.
परत उचलायचा ताप नाही, रानातनं तोडून आणायचा ताप नाही, काय नाही. डायरेक्ट इथनं नेऊन कटरला लावून डायरेक्ट चारा खायला जातोय.
आता ह्याला पाण्याचं नियोजन कसं, पाणी कसं देतात? हां
पाण्याला ती एक मोटर आहे, मोटरवरनं फॉगर बसवले तर सगळं ऑटोमॅटिक.
हां सगळं ऑटोमॅटिक. किती किती वेळाला ते चालू होतं?
हे एक तासानंतर चालू आहे, एक मिनिटभर आपलं चालतंय.
आता हे आता हे आपण बघतो हे ट्रे आपला तयार झाला गरीब धरा. तर हे ट्रे आता कसं गाईला खायला कसं टाकतात, कशा पद्धतीत ते चालतंय?
आता ही हिथून असा टाकायचा आहे साईडला, सुकवायचा आहे जरा एक दीड एक तास.
हां हां वा, काय गादी बघा नाही, क्या बात.
हम्म एक दीड एक तास जरा सुकला का नंतर तो कटरमध्ये नेऊन कटिंग करायचं
हां हां कडबा कुटीचे मशीनचे चाप कटरवर.
हा, चाप कटरवर, आणि तो डायरेक्ट त्या मापानं घमेल्यात भरून टाकून द्यायचा.
हां, आता तुमच्याकडे गाई येतात, काही शेळ्या बघितल्या मी, ते सगळ्याला टाकतात की कोणत्या कोणत्या जनावराला आपण चालू टाकू शकतो ते?
सगळ्यांना आता जेवढे आहेत त्यांना सगळ्यांना वापर.
आता तुमच्याकडे शेळ्या बघितल्यात मी, शेळ्याच्या हां शेळ्याच्या बोकडाच्या किंवा पाटीच्या वाढीमध्ये काय फरक काय फरक जाणवला तुम्हाला यांचा?
शेळी पण खाऊ शकते, सगळ्याला फरक पडणार आहे याचा. सगळ्याला शेळ्यांना घातलं तरी शेळ्यांना ही दहा शेळ्यांना एक ट्रे साधारणतः जाईल, तर दहा किलोचा एक किलो प्रमाणे शेळी खाऊ शकते ती.
हां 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 हो हो
तिचा दुधाला फरक पडेल, दुधाला फरक पडला तर तिच्या पिल्लांना तिचा फरक पडेल दुधाचा, ती पिल्लं मोठी होतील.
हां हो हो हां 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 हां
आणि त्याच्यामुळं उत्पन्नात बी वाढ होऊ शकते. आणि ही चारा एकदम म्हणजे कवळा आहे, रवत करायला कडक नाही.
ज्याच्याकडं जमीनच नाही, कमी जमीन समजा चार दोन गुंठे, त्यांनी त्यांना शेळी पालन करायचंय. बरं मला एक सांगा, आता शेळीसाठी झालं, गाईसाठी झालं, पण हे कोंबड्यासाठी आपण यूज करू शकतो का? कारण कोंबडी पालन लय मोठ्या पद्धतीत.
कोंबड्यासाठी करू शकतोय ना
ह्यांच्याकडं पन्नास साठ गाई ह्यांनीच वापरावं असं काही नाही. तुमच्याकडं एक गाई, एक दोन शेळ्या आहेत, दहा पाच कोंबड्या आहेत, तुम्ही कॉमन वापरू शकता. तुमचं कोंबडी पालन आहे तेव्हा का कोंबड्यानं बाग दिला, म्हणजे तुम्ही कुण कोंबडी असेल, शेळी असेल, गाय, म्हैस, प्रत्येक जनावराला आपण याला ह्याला आपण वापरू शकतो.
कंटिन्यू सगळ्याला सगळ्या प्रत्येकाला चालवू शकतो.
की जी शेतकरी तुम्हाला भेटायला येतात, शेतकऱ्याचा अनुभव कसा आहे, शेतकरी काय म्हणले, त्यांचं म्हणजे त्यांना काय वाटतं याच्याविषयी, नियोजनाविषयी? हां
तर ही बघा चारा कसा आहे, याचं वजन बघा, किती झालंय, माप कसं झालंय हे.
नाही नाही काय हे एकदम सोनं आहे बघा शेतकरी बांधवांनी, बघा ना हे.
हा बघा
आणि मार्च एप्रिल महिन्यात कमी पाण्यात हे बघा आधी, वा नाही बरं, हे असं इतकं कवळं लागायला लागलं की असं वेगळंच फिलिंग्स आहे द्यायचं नाही का.
गादी
आणि गाईला खायला म्हणलं होतं का, आता आता आपण कुट्टी केलेलं आपण जे बघितलं ना, हे बघा ना कसं गाय किती तुटल्या पडल्यात. आणि काय हो हे प्युअर सोनं आहे हो, हे कमाल आहे. आता तुमचं बघून कुणी केलं काही असं हे?
केले तिथं गावात आमच्या आता केले तर नाही करणाऱ्याला बी विचारायला येतेत, बघायला येतेत, चालू झालंयच त्यांचं.
हां,
पण जसं करेल तसं सोपं, फक्त करायला आलं ना तर ह्याच्या एवढं सोपं काहीच नाही आणि सगळं जाग्यावर.
एवढा विश्वास असला पाहिजे. बिलकुल तुम्ही जे नियोजन आहे, मी जे तुमच्या इन्स्टाच्या जे रीलवर पाहिलं ते त्याच्यामुळेच मी दोन वेळेस म्हणलं की तुम्हाला भेटन भेटन. योगायोगानं शूटला आलो सोलापूरला, ती सोलापूरून मग सोडला जाणीवपूर्वक त्यासाठी आलो. हे नेमकं नियोजन कळलं पाहिजे, हे नेमकं काय चाललंय का रीलवर बघून काही वेगळं आहे. परंतु प्रत्यक्षात तुमचं अभिनंदन, कारण पन्नास आणि साठ गायीमध्ये असं नियोजन करणं, एवढ्या उन्हाळ्यात एवढा हिरवा चारा देणं खूप कौतुक आहे. शेतकरी बांधवांनो, ही जी हायड्रोपोनिक चारा आहे, ऐकण्याचा शब्द थोडा वेगळा आहे, ही कन्सेप्ट इतकी भन्नाट आहे. फॅट, दूध, जनावरांचं व शरीर सगळं सांभाळू शकतात. विशेष म्हणजे फक्त गाई नाही, यांच्याकडे गाई आहेत, शेळ्या आहेत आणि बारके वासरं आहेत. पण तुम्ही हे कोंबड्याला टाकू शकतात. तुमच्याकडे जर कोंबडी पालन असेल तर तुम्ही कोंबड्याला करू शकतात. आणि ही भन्नाट कल्पना आहे फलटणच्या जगदंबा हायड्रोपॉनिक यांची. त्यांचा नंबर खाली आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, त्याच्यावर फक्त एक फोन करायचा आहे. मी म्हणतो घ्या नका घेऊ, हा दहा नंबरचा प्रश्न आहे. किमान ह्याची इत्तंभूत माहिती घ्या. तुम्हाला नाही घ्यायचं तुम्ही तुमच्या शेजाऱ्याला सांगता, आपल्या नातेवाईकाला सांगता, कारण ही संकल्पना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. तुम्हाला आजच्या हायड्रोपॉनिक ह्यांचा गाईचं नियोजन, दुधाचं नियोजन, मुरघासचं नियोजन, त्याच्यानंतर उप मुक्त गोठा, ते शेणानं गादी कशी होती, सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही भन्नाट संकल्पना तुमच्यावर यावी यासाठी आम्ही आजचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल असा मी आज गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.